काय करू बाई, आता माझ्याच्यानी होत नाही. थकले आता मी. एवढ्या वर्ष काबाड कष्ट केले, आता थकले. हे पण असेच मला मधून सोडून गेले. एवढं प्रेमाने मुलाला वाढवलं, एवढे काबाड कष्ट करून मुलाला वाढवलं, तो मला असं टाकून गेला, असं टाकून गेला आणि पुन्हा येऊन मला त्रास देतो, घर नावावर कर, घर नावावर कर. बाहेरच्या लोकांना माझं भांडणं दिसतं, भांडणं दिसतं, पण माझी हकीकत कुणाला काही माहितीच नाही. माझी हकीकत माहिती नाही कुणाला. भांडणं भांडणं त्या दिवशी शोभा मला म्हणून गेली, तू अशी सुनेला त्रास देत असेल म्हणून सून चालल्या गेली. पण कोणाला काय खरं माहिती आहे, काय खरं माहिती आहे? मी आत्ता अशी भांडकुदळ झाली, पहिले थोडी मी अशी होती, पहिले थोडी अशी होती. पण काय करता, कुणाला सांगता, कोण आहे आपलं? घरचेच ऐ- ऐकत नाही, घरचेच सोडून गेले तर बाहेरच्यांना जाऊन काय सांगू, कुणाला काय सांगू? जेवढे दिवस देव ठेवतोय तेवढे दिवस गु गुप गुपगुमान खाय करायचं आणि खायचं, तेवढंच माझ्या हातात आहे. कधी कधी जीव नकोसा वाटतो मला, नकोसा वाटतो. कुठे कमी पडले, काय चुकले मला कळत नाही, कळत नाही मला खरं.
आई, काही पाहिजे का तुम्हाला? काही बघत आल्या का इकडे? हां मोना, बसले होते, भूक लागल्यासारखं वाटत होतं तर म्हटलं थोडंसं पोहे वगैरे बनवून घेते. तू खाशील का? तुझ्यासाठी पण बनवू का? हो का, भूक लागली का? हं, बरं, भूक तर अ, मला पण लागली आहे आणि मी पण आता खाणारच आहे- होते काहीतरी, तर मग मी बनवून घेते पोहे, तुम्ही बसा. नाही नाही बाई, बस तू, अ, तुला एखाद्या दिवसच सुट्टी भेटती, बस तू कर आराम, मी बनवून देते, माझ्या हातचे खा. नको आई, राहू द्या, मी बनवून घेते, तुम्हाला पण देते आणि मी पण घेते. आणि आता मी रिकामीच आहे, मला काही काम नाही आहे. नको बाई नको, घेते मी बनवून, बस तू बस. म्हटलं ना आई, म्हटलं ना मी तुम्हाला, तुम्ही राहू द्या, मी घेते बनवून, तुम्ही पण खा खा आणि मी पण खाते आणि मग मी उरलेलं काम नंतर करून घेते माझं, काही हरकत नाही. पोहे बनेपर्यंत तुम्हाला वाटलं तर कुठेतरी जाऊन या, नाहीतर मग आराम करा, टी व्ही बघा, मी बनवते आणि तुम्हाला आवाज देते. राहू दे म्हणून म्हणत होते ना मोना, राहू दे म्हणून म्हणत होते, करून घेते मी, काही मला काही त्रास नाही आहे. नाही आई, त्रास मला पण काही नाही आहे, त्रासचा प्रश्न नाही आहे. मी रोज रोज घरी नसते तर मग तुम्हालाच करावं लागतं उदनमधून. आज आहे मी सुट्टीच्या घरी तर खाऊ घालते माझ्या हातचं, रोज तर मग तुम्हीच बनवतात आणि तुम्हीच खातात. बरं बनव मग, बनव छान तिखट झणझणीत बनव बरं मस्त. हो बनवते. काही म्हणा पण सून खूप चांगली भेटली मला, माझ्या नशिबानं सून एकदम चांगली भेटली मला. कधी काही भांडण नाही, काही नाही, कधी उलटं वाकडं बोलणार नाही, काही नाही बाबा. मी काही बोलले तरी ऐकून घेते, बोलती म्हणा ती पण आहे म्हणा एक दोन गोष्टी तिच्या पण, पण थोडंसं सोडपकड केलं तर तशी लई चांगली आहे बाई, एक नंबर आहे.
चला बाई, आज आशाकडे ब्लाऊज टाकून देते, तेव्हा कुठं माझं रक्षाबंधनपर्यंत ब्लाऊज भेटेन आणि नवीन साडी घालता येईल. नाही तर काय, एवढ्या हौशीने साडी घेतली होती, ब्लाऊज नाही भेटला तर राहूनच जाईल. हो बाई, तिला सांगून देते सगळ्यात आधी माझं ब्लाऊज काढ म्हणून, म्हणजे माझी साडी तरी घालणं होईल. रेणुका, ए रेणुका, थांब ग, थांब ना ग रेणुका, कुठं पुढे पुढे चालली? अगं बाई शांताबाई तू आहे का? <laughs> माझ्या लक्षातच नाही आलं बाई कोण आवाज देते ते. मग मागे पण पाहिले तर तू दिसली शांताबाई. कुठे चालली सांग ना. उद्या माझ्या शेतात जावं लागेल म्हणून, तर मग तुम्ही तयार राहा म्हणून सगळे सकाळी लवकर स्वयंपाक वगैरे आवरून, ते सांगायला येत होते एका एकाकडे. तू कुठे चालली एवढ्या घाईघाईत? आपल्या आपल्याच विचारात जात होती. अगं बाई शांताबाई, ते आज मला हिच्याकडे ब्लाऊज टाकायचं आहे ना आशाकडे, ते घेऊन जात होती आणि तोच विचार सुरू होता मनामध्ये, लक्षच नव्हतं. सॉरी हा, मी मुद्दामून नाही केलं काही. <laughs> त्यात काय सॉरी. चल मग मी पण येते तिच्याकडे आणि सांगून देते तिला पण. अगं शांताबाई, आशाने तर समोरच्या घरचं काम करून घेतलं, पण मागच्या बाजूचं कामच नाही करून घेत आशा. मुद्दामून रेणुका, मुद्दामून नाही करून घेत ती. ती म्हणते मी हे असंच राहू देणार आहे म्हणे, हे आठवणीतला एक मागची रूम अशी जुन्या काळाची तिची तशीच राहू देणार आहे म्हणे, याला मी विटाचं त्याचं बांधकाम नाही करून घेणार म्हणे. हो का शांताबाई, असं नसन तिच्या मनात काही असन तसं. हो हो आहेच ना, मागे आमचं बोलणं झालं होतं या विषयावर, तेव्हाच ती मला सांगितली होती. हो, पण इथे येऊन गप्पा मारायची जी मज्जा आहे ना ती दुसरीकडे नाही येत बाई, इथेच येते खरं तर. तेच ना, आपल्याला पहिल्यापासून इथेच बसायची सवय ना, त्यामुळे. बरं दे आता आवाज तिला. आशा, ए आशा, आशा.
अगं बाई, तुम्ही का कसं काय आल्या?
मी तुला म्हणत नव्हते का मला ब्लाऊज टाकायचे शिवायला, ते घेऊन आलो ना. हे बघ बाई, पण आशा मला रक्षाबंधनच्या अगोदर देऊन दे, मला ती नवीन साडी घालायची आहे भावाला राखी बांधताना. मग होणार असेल तुझ्याच्यानी तरच घे माझं ब्लाऊज.
आरामात होऊन जातं रक्षाबंधनपर्यंत, आरामात होऊन जातं. माझ्याकडे सध्या काही कपडे नाही शिवायला, देऊन देईल मी.
हो तेच म्हटलं मी, पहिले विचारून घेते आणि मग टाकते म्हणून.
नाही नाही, तू बिंदास्त राहा, बिलकुल फिकरच नको करू काही, मी तुला देऊन देते रक्षाबंधनपर्यंत. तू पण ब्लाऊज टाकायला आली का ग शांताबाई?
नाही ग, नाही नाही, मी ब्लाऊज वगैरे टाकायला नाही आले, ते तर मी येतच होते तुझ्याकडे आणि सगळ्यांकडेच जात होते मी तशी. उद्या माझ्या वावरात चला म्हणून सांगायला, माझ्या वावरात खताचं राह राहून गेलं त्या दिवशी पावसामुळे, उद्या जाऊ आणि खत टाकून येऊ मग माझ्या सोयाबीनला.
येऊ की शांताबाई, येऊ की.
हे बघ बाई आशा, तू येऊ म्हणतीये खरं तिला, पण माझं ब्लाऊज हातातनं सोडून नको वावरातले कामं करू बाई. एक तर मग वावरातले कामं कर, नाहीतर मग माझं ब्लाऊज घे शिवायला.
अगं तू नको टेन्शन घेऊ ग, तुला देते म्हटलं ना एकदा शिवून देते मग मी. भरोसा ठेव माझ्यावर, आणि भरोसा नसेल तर टाकूच नको.
नाही नाही, भरोसा आहे तुझ्यावर, भरोसा आहे. किती घेशील शिलाई?
तुला वाटन ती दे, तुला जी वाटन ती दे.
असं कुठं असतं मला वाटेन तिथे, मला वाटणारच नाही द्यायची म्हणून.
नको देऊ मग, नाही वाटलं ना तुला नको देऊ. मी काही जबरदस्ती केली आहे का, का मी तुझ्या घरी येऊन तुला भांडणार आहे पैसे नाही दिले पैसे नाही दिले, का तुझा ब्लाऊज माझ्याकडे ठेवून घेणार आहे?
नाही नाही, तशी तर नाही म्हणा तू, त्याचं टेन्शन नाही मला. बरं देऊन देईल मी, मला जे वाटेल ते देऊन देईल, ना जास्त देणार ना कमी देणार.
तेच म्हटलं मी.
उद्या माझ्या शेतातलं विसरू नका बरं पण, नाही तर घरच्या कामाच्या नादात माझ्या शेतातलं विसरूनच जातात आणि ऐन वेळेवर म्हणणार आम्ही नाही येत आम्ही नाही येत म्हणून. नाही नाही शांताबाई, बेफिकर राहा तू.
नाही शांताबाई, तसं नाही होऊ देत.
ए शेमडे, राणी काय करती? तो शेमडे आहे घाणेरडा कुठचा. तुझ्याकडे तर रुमाल पण नसतो हात नाक पुसायला, कधी पण हातानेच पुसत राहतो. चुप ग, मला कधी सर्दी होतच नाही, मी कधी हाताने नाक पुसतच नाही. राणी, हा दादा कोण आहे ग? तो कावेरी आजीचा मुलगा आहे ना, दादा आहे ना तो कावेरी आजीवाला. हो का ग, कशाला आला आता?
आई, ए आई, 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 काढून ठेवले का घराचे पेपर? तुला सकाळीच फोन करून सांगितलं होतं.
मी पण तुला सकाळी सांगितलं होतं, हे घर माझ्या नावावर आहे. मी तुला काही प्रॉपर्टीचे पेपर पेपर देणार नाही. हे घर मरेपर्यंत माझ्याच नावावर राहील. मी मेल्यावर तुझ्या नावावर होईल.
आई, तुला चांगल्या भाषेत सांगतोय बरं, मला माझ्या घर नावावर घर करून दे, प्रॉपर्टीचे पेपर देऊन दे.
तुला प्रॉपर्टीचे पेपर देऊन काय करू? काय करू तुला प्रॉपर्टीचे पेपर देऊन? आणि मी काय रस्त्यावर भीक मागून खाऊ का? तू तर माझ्याकडे आता लक्ष देणार देत नाही. घर नावावर करून दिल्यावर काय लक्ष देशील तू माझ्याकडे? मी प्रॉपर्टीचे पेपर देणार नाही.
आई, मी सरळ सरळ भाषेत सांगतोय, मला प्रॉपर्टीचे पेपर दे, नाहीतर मला दुसऱ्या मार्गाने पण घेता येतात.
काय करशील तू? काय करशील? मारशील का मला? मारशील मला? मार मार, मारूनच दाखव.
आई, तू सरळ म्हणण्यात पेपर दिले नाही तर मला भांडून जबरदस्तीने पेपर घेऊन जावे लागतील.
चोरी करशील का आता? चोरी करशील? माझं दुखण्या खुपण्यामध्ये, सणावारामध्ये तुला माझी आठवण येत नाही की बिचारी आई आपली एकटीच असन, एकटीच करत असन, कशी राहत असन, कशी खात असन, कशी पीत असन, त्याचं तुला घेणं देणं नाही. आणि तुला प्रॉपर्टीच्या पेपरची आठवण आली की तुला बरी आईची आठवण आली रे. आता मी देते का तुला पेपर? आता मी देत नाही तुला पेपर. काय करायचं ते करून घे, तुला पेपर देतच नाही.
मी तर कसेही करून पेपर घेऊनच राहील, मी तर कसेही करून पेपर घेऊनच राहील. सरक बाजूला, तू तुझ्या हाताने नाही देत, मी माझ्या हाताने घेतो.
सरकत नाही, सरकत नाही, जा काय करता करून घे, मी सरकत नाही.
राणी राणी चल ग, चल ग, तो दादा मारू लागला त्या आजीला, चल पटकन आपण घरी जाऊन सांगू. रोज रोज एका आजीला काय करावं कळत नाही बाई.
हो ना शांताबाई, मी तर आज पिठलंच करणार आहे, सरळ सरळ गरम गरम पिठलं आणि भाकरी, ठेचा करून घेईल थोडासा.
चांगली आयडिया बाई, चांगली आयडिया. बघते मी पण जमलं तर पिठलंच करते. हे हे पोट्टे अशी कोण पळत येऊ लागले? काय झालं? भांडले बिंडले काय पुन्हा बाई? अ थांबा थांबा पोरांनो थांबा, काय झालं एवढं पळायला? आई आई, ते कावेरी आजी ना, त्यांच्या तिथे त्यांचा मुलगा आला. आई, तो खूप जोरजोरात भांडतोय कावेरी आजीशी, चल लवकर, मारतो पण आहे त्यांना. हो काकू, काकू तो त्यांना मारतच होता आता, म्हणून आम्ही तुम्हाला बोलवायला आलो पटकन पळत पळत. काय सांगता पोरांनो, मारू लागला तो?
बापरे बापरे शांताबाई, चलवा वाचवायला, बिचारी एकटीच बुड्ढी येते, चल पटकन मारून बिरून दिल जास्तीचा.
माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना नमस्कार. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा.